तिच्या दोन्ही पायांची बोटं आता फरशीवर पडू लागतात, घट्ट पडू लागतात. घाबरून श्वास वर खाली होऊ लागले. अनिल जो आहे तो मात्र पूर्णपणे तिच्यावर हरून बसला होता. फक्त इंचभर अंतर बाकी होतं तिच्या आणि त्याच्या ओठांमध्ये. आता तो तिच्या ओठांवर ओठ टेकणार की हसून घ्या आधी. अनिल तिच्या ओठांवर टेकवणार की बाहेरून कुणीतरी त्याला आवाज देत त्याच्या रंदामय विश्वात हरवलेल्या अनिल जो आहे तो क्षणात गडबडतोच. परत एकदा मोडता बिचाऱ्याच्या रोमॅन्समध्ये. पण यावेळेस मोडता घातला कोणी होता? घरातल्यांनी नाही तर गावकऱ्यांनी. अच्छा, तर नाही म्हटलं तरी त्याच्या चेहऱ्यावर राग उतरला होता. नेहमीच असं का होतं हेच त्याला समजत नव्हतं. बिचारे सरपंच. तो एक नजर दामिनीकडे बघतो तर ती तिकडे बघत होती. ती पण लाजून गेली होती. निरागस मनाची दामिनी, तिला काय रिॲक्ट व्हावं या परिस्थितीत मध्ये हेच समजत नव्हतं. बाहेरून मात्र हाकेवर हाक येत होत्या अनिलच्या कानावर. सरपंच, ओ सरपंच, अहो या की बाहेर, कुठे आहात? गावकरी मंडळी बाहेर वरांड्यात जमा झाली होती. तर आता इकडे हा जो अनिल आहे तो कधी बाहेर येतोय असं झालं होतं त्यांना. तर इकडे आता अनिल डोळे बंद करून मोठा श्वास घेत स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न करत होता. त्याच्याकडे बघून आता दामिनीला हसायला येत होतं. तिचं गालातल्या गालात हसणं अनिल बरोबर हेरतो. खरंच नारळ ओवाळून टाकला पाहिजे मी, फक्त घरातून नाही अख्ख्या गावावरून. तर अनिल रागातच बोलून दामिनीला सोडतो आणि सरळ बाहेर निघून जातो. तो बाहेर जाताच आता इथे दामिनी जी आहे ती खुदकन हसते. स्वतःच्या साडीवरून हात फिरवत दामिनी खांद्यावरून इथे आता पदर वरती घेते. त्याचनंतर आणि त्याच्या मागे बाहेर निघून जाते. तर आता इथे बाहेर सगळीच गावकरी अनिलला घेरून उभे होते. जो तो अनिलच्या हातात हात मिळवून त्याचं अभिनंदन करत होते. पण कशासाठी हे मात्र फक्त त्यालाच माहिती. घरातले मात्र एकमेकांच्या तोंडाकडे बघत बसले होते. हा काय प्रकार चालू आहे नक्की? राहून राहून गोदावरी शेजारीच उभ्या असलेल्या सुषमा काकींना विचारतात, मलाही काही समजत नाहीये ओ ताई, आपल्या अनिलने गावात कोणता नवीन प्रोजेक्ट वगैरे चालू केला आहे? काकी सगळ्या बायकांकडे बघत बोलतात.
ज्या दारात उभा राहून आपापसात कुजबूज करत होत्या. अभिनंदन सरपंच साहेब. वहिनी साहेब तर खूप हुशार आहेत. अगदी तुम्हाला शोभून दिसतात बघा. गावातील एक एक माणूस, एक एक बाई यादवांच्या घरी येऊन आज दामिनीचं अभिनंदन करत होत्या. त्याचनंतर धन्यवाद, सगळे तुमचेच आशीर्वाद, अनिल बोलतो. तर आता तसे त्याच्या बाजूला उभ्या राहिलेल्या गावातील एक काकी गोदावरीला बोलू लागतात. अगं काय गं गोदाताई, तुम्ही कधी सांगितलं नाही सून एवढी हुशार आहे ते. काय पण म्हणा बाई, तुमचं भाग्यच उजळलं आहे आता. दामिनी तुमच्या घरात लक्ष्मीच्या पावलांनीच आली आहे. तुमच्या घराचं गोकुळ करून टाकलं आहे बघा पोरीने. त्या काकीने गोदावरीला बोलतात. तशा गोदावरी हलकं हलकं त्यांच्याकडे बघून यादव परिवार आता सगळेच एकमेकांच्या तोंडाकडे बघत होते. अपवाद फक्त अनिल होता. अहो काय सरपंच साहेब, आम्हाला तरी आधी सांगायचं ना. त्या राधानगरीच्या वेशीवर लावलेल्या पोस्टरपेक्षा दुपटीने मोठा पोस्टर आपल्या गावात लावला असता वहिनी साहेबांचा. एक मुलगा जो थोडाफार अनिलच्या वयाचा होता तो अनिलकडे बघत बोलतो. पोस्टर? कसला पोस्टर? आणि नक्की काय चालू आहे? शशिकांत त्या मुलाला बोलतात. तसा तो मुलगा जो आहे त्याचा मोबाईल काढून त्यातील एक फोटो त्यांना दाखवतो. हा त्याच पोस्टरचा फोटो असतो जो अनिलने जबरदस्तीने सदाशिवरावांकडून लावून घेतला होता. माश्री अनिल यादव सरपंच यांची पत्नी चिचौका आणि दामिनी अनिल यादव यांना त्यांनी मिळवलेल्या यशासाठी हार्दिक शुभेच्छा. समस्त गोखले परिवार व राधानगरी गाव. शशिकांत राव पोस्टरवरच्या हेडलाईन्स वाचतात. तसे आता इथे दामिनी सकट सगळ्यांचेच डोळे मोठे होतात. एक एक करून सगळेच त्यांच्या हातातून मोबाईल घेऊन स्वतःच्या डोळ्यांनी बघू लागतात. सगळे खात्री करून घेत होते त्यांनी जे ऐकलं ते खरं आहे ना म्हणून. पण हे खरंच होतं. अनिलने सांगितल्याप्रमाणे सदाशिवरावांनी बळजबरीने त्यांच्या गावात आणि मोक्याच्या ठिकाणी दामिनीच्या अभिनंदनासाठी जागोजागी पोस्टर लावले होते, ज्यावर दामिनी आणि अनिलचा फोटो पण लावला गेला होता. सगळे फोनमध्ये पोस्टर बघून खुश झाले होते. आपल्या घरच्या सूनच होत असलेलं गोड कौतुक बघून त्यांना खूप आनंद झाला होता. एक वृंदा दामिनी मात्र एकटक अनिलकडे बघत होती.
त्याचनंतर तिला पूर्ण विश्वास होता की यामागे पण अनिलचाच हात असणार आहे. सगळ्यांचा आनंद बघून अनिल पण खूप खुश होतो. गालात हसतच तो तिथल्याच एका खुर्चीवर रेलून बसतो. तो सगळ्यांकडे बघत असतानाच त्याचं लक्ष दामिनीकडे जातं. तिचे डोळे त्याला सगळं काही सांगून जातात. तसा अनिल तिच्याकडे बघून परत असतो आणि डोळ्यातील तिला धीर देतो. तसे हलकेच दामिनीचे डोळे पाणावतात. तिने न सांगता अनिल तिचं छोट्यातलं छोटं स्वप्न पण पूर्ण करत होता. आहा, पूर्ण करत घेत होता. काय डोकं चालवलं होतं अनिलने. जो सदाशिव दामिनीच्या तोंडाकडे कधी बघत नव्हता त्याच्या हातून आज अख्खा गाव दामिनीच्या अभिनंदनाचे पोस्टर घेतले त्याने. खरंच ही दामिनीसाठी किती मोठी कौतुकाची थाप होती नाही? तर त्याचनंतर खूप दिवसातून भेटायला आले ना तुम्हाला, रागवलं तर नाही ना? राग आला असेल तर मनापासून माफी मागते मी. वडिलांच्या आजच्या वर्षश्राद्धाच्या कार्यक्रमामुळे इथे. तर आता पुढे देवनगरी गावातील घराघरातली एकूण ना एक बाई आता येऊन गोदावरी आजी आणि वृंदाला शुभेच्छा देत होत्या. गोदावरी आणि आजीला तर विश्वासच बसत नव्हता की त्या त्याच बायका आहेत ज्या वृंदाविषयी नको नको बोलत होत्या. किती आणि काय काय कानावर पडलं होतं त्यांच्या, हे फक्त त्यांनाच माहीत होतं. पण दामिनीने प्रत्येक वेळी सगळं धीराने सहन केलं होतं. आज दामिनीमुळे यादव घराण्यातला समाज मिळत असलेली इज्जत बघून घरातल्या सगळ्यांना आभाळ ठेंगणं झालं होतं. कौतुकावर कौतुक, नुसती रांग लागली होती दामिनीच्या कौतुकाची. आई, मी खरंच चुकले हो आपल्या दामिनीला ओळखायला. पण आता मला पटलं आहे की माझी दामिनी जगातला सगळ्यात मौल्यवान हिरा आहे. असा हिरा जिच्या सानिध्यात जो कोणी येईल ना, तिच्या कर्तबगारीने माझी जी काही पोर त्याला पण चमकावून टाकेल. गोदावरी आता भरल्या डोळ्यांनी दामिनीकडे बघत होत्या. क्षणोक्षणी पदोपदी पश्चाताप होत होता त्यांना दामिनीला दुखावल्याचा. गप्प तर उगाच मनाला लावून घेऊ नको गोदावरी कोणती गोष्ट. आपली दामिनी खूप मोठ्या मनाची आहे. अगदी हसत खेळत तिने तुझ्या चुकांवर पांघर घातलं आणि तुला माफ केलं. एवढं निरागस आहे ना हे कोकरू की तिच्यावर जीव न लावणारा माणूस खरंच पाषाणे हृदयी असेल. आता तूच बघ ना, किती तिरस्कार केलास तिचा, पण शेवटी तिने तुला प्रेमाने जिंकूनच घेतलंस ना, हो की नाही? तू कधी बघितलं की नाही माहीत नाही मला, पण मी बरोबर बरोबर हेरलं आहे.
त्याच नंतर आता इथे आता तुझ्या तोंडून माझी दामिनी याशिवाय उच्चार येत नाहीत बघ तिच्यासाठी. हीच जादू आहे तिच्याकडे. अगदी क्षणात लोकांना आपलंसं करून टाकते पोरं. मंगलाजी गोदावरीला शांत करत बोलतात. दामिनीचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच होतं. खरंच तर बोलत होत्या आजी. जेव्हापासून गोदावरीने दामिनीचा स्वीकार केला होता तेव्हापासून त्यांनी एखाद्या लेकीप्रमाणे तिला माया लावली होती. दामिनीचा निरागस अल्लडपणा बघून त्या स्वतःला अडवूच शकल्या नव्हत्या. मायलेकींपेक्षा घट्ट नातं तर झालं होतं त्यांच्यात. अगदी खरं बोललात आई तुम्ही. दामिनी खरंच बाकी मुलींपेक्षा खूप वेगळी आहे. का म्हणून मग आपल्या आजीने अनीने तिच्यावर जीव ओवाळून टाकू नये. ते बघा. गोदावरी समोर बघतच आजीला पण समोर बघायला लावतात. गावातील लोक अनिलला शुभेच्छा देत होते तर बायकांनी पण दामिनीच्या भोवती गराडा घातला होता. तर पण एवढ्या गर्दीतून पण अनिल आणि दामिनी एकमेकांच्या नजरेत हरवलेले होते. जणू नजरेचा नजरेशी काहीतरी संवाद चालू असावा त्यांचा. जगाचा विसर पडल्यासारखे दोघे एकमेकांच्याच नजरेमध्ये हरवले होते. त्याच नंतर आता साधी पापणीसुद्धा खाली पडू देत नव्हते ते. ती दोघं पण आपली जणू अबोलप्रीत त्यांची अजूनही फुलवत होते ते. दोघं खूप प्रेम करतात बघ एकमेकांवर. आजी त्या दोघांकडे आळीपाळीने बघत बोलायची. डोळे भरून आले होते त्यांच्या दोघांचे निस्वार्थ प्रेम बघून. काय नव्हतं आलं त्या दोघांच्या प्रेमाच्या आत. एक जबरदस्तीचं नातं, पण तरीही एकमेकांशी साथ देण्याचा निर्णय घेतला त्यांनी. गैरसमज, दुरावा, संयम, दुःख, अमाप प्रेम आणि त्याच प्रेमाला गमवायची भीती. किती आणि काय काय सहन केलं होतं त्यांच्या या नात्याने. पण हे सहन न करता करता त्यांची अनोख्या लग्नाची जी काही लग्नगाठ आहे ती एवढी घट्ट झाली होती की एकमेकांशिवाय जगणं पण आता जमणार नव्हतं त्यांना. हो ना, खूप प्रेम करतात ती दोघं एकमेकांवर. पण अनिरुद्धपेक्षा एक टक्का का होईना दामिनीचं प्रेम वरचढच ठरत आहे. गोदावरी पण त्या दोघांकडे बघत होत्या. ते अजून पण गावकऱ्यांच्या गराड्यात उभे होते, पण नजर आणि मन मात्र एकमेकांकडे लागत होतं. गोदावरीचं बोलणं ऐकून मंगल जी आहे ती मंगलाजी आणि सुषमा काकी त्यांच्याकडे बघू लागतात. किंचितशा आठ्या पडल्या होत्या त्यांच्या कपाळावर.
ताई, अहो असं का बोलताय तुम्ही? हे पहा, अनिलने दामिनीसाठी काय काय केलं आहे हे आपल्या सगळ्या डोळ्यांनी बघितलं आहे. प्रत्येक संकटात तो तिच्या समोर उभा राहिला होता. त्या संकटाची झळ पण लागू दिली नाही त्याने त्याच्या बायकोला. मग तुम्ही असं कसं बोलू शकता की दामिनीचं प्रेम जास्त आहे म्हणून? मोठा प्रश्न होता हा सुषमा काकी समोर, कारण गोदावरी फक्त चक्क आज पहिल्यांदा अनिलला कमी लेखत होती. काकीचं बोलणं ऐकून गोदावरी हलकसं हसतात. तिने ज्या गोष्टी सहन केल्या आहेत ना, त्यापुढे आता आजीने जे काही केलं ते काहीच नाहीये. एक त्याला गमवायचं नव्हतं म्हणून तिने खूप काही सहन केलं आहे. कोणतीच बायको ही गोष्ट सहन करू शकत नाही की तिचा नवरा दुसऱ्या कोणाचं ऐकून आता आपल्यावर अंतर ठेवून वागतोय, मग भले समोर त्याची आई का असेना. पण <clears throat> Damini एका शब्दाने उलट बोलली नाही. अनिलला आणि तिला अनिलच्या मिठीपेक्षा त्याची सावली बघून राहणं पण मान्य होतं. फक्त ती समोर पाहिजे होता. फक्त तो समोर पाहिजे होता दामिनीला. त्याला गमवायचं नव्हतं तिला. त्याचं नातं आजही आहे त्याच्या वळणावर आहे आई. त्यांचं नातं एक नवरा बायको म्हणून अजूनही पुढे गेलंच नाहीये. मी शपथ घातली नसती तर कधीच ती दोघं एक झाले असते. हे सगळं बोलताना गोदावरीचा जो आहे तो कंठ दाटून आला होता. दामिनीने सहन केलेली एक गोष्ट त्यांच्या डोळ्यासमोरून तरळून जात होती. तिचं त्याच्यासाठीचं रात्र रात्र झुरणं, त्याचा तो जीवघेणा अबोला, ती बाहेर झोपला तर तो रात्रभर दाराच्या उंबरठ्याशी बसून त्याची वाट बघणं, सगळं काही गोदावरीला समजत होतं. दोघांना इथे होत असलेला त्रास जो आहे तो कळत होता, पण तरीही त्यांना ते वळत नव्हतं. उलट त्यांच्यात वाढत चाललेलं प्रेम जे आहे ते बघून त्या जास्तच अस्वस्थ होत होत्या. पण शेवटी त्यांनी हार मानलीच होती. काय? अहो ताई, बोलताय का तुम्ही? म्हणजे त्या दोघांमध्ये अजून नवरा बायकोचा संबंध? काकी पुढे काही बोलणं जमतच नाहीये. गोदावरी पण समजून फक्त हो मध्ये मान हलवतात. या तिथं तिघींचं बोलणं चालू होतं, पण त्यांना हे माहीत नव्हतं की मागे बसलेल्या जीजींनी त्यांचं सगळं काही पूर्ण ऐकलं होतं. त्यांना काय काय ही गोष्ट पटली नव्हती. मनातच त्या अनिल आणि दामिनीच्या नात्याचा विचार करू लागल्या होत्या. तर आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.